नमस्कार, Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो प्रश्न आहे, अमित 13,400 रुपयांना 4 घोडे 9 गायी खरेदी करतो. जर त्याने घोडे 10% नफ्याने आणि गायी 20% नफ्याने विकल्या तर त्याला एकूण 1880 रुपये नफा मिळतो. तर घोड्याची किंमत किती आहे, हा आपला प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपण इथं सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. हा प्रश्न बघा आता आपण जी कोण आहे ते सुरुवातीला जी काय आहे ते घोडे आहेत. काय आहे तर घोडे, आणि घोडेसाठी आपण काय घेऊया, एक्स घेऊ. घोडेसाठी एक्स घेऊ आणि ज्या गायी आहेत त्या गायीसाठी आपण इथं काय घेऊया, वाय हे अक्षर आपण घेतलं. आपण ते काय म्हणते, घोडे आणि गायी मिळून यांची जी संख्या, यांची जी किंमत आहे ती आहे 13,400 रुपये एवढी त्याची मूळ किंमत आहे, मूळ किंमत आहे. त्याच्यानंतर ते काय म्हणते, जी एक्स आहे म्हणजे 10% जी एक्स आहे आणि वायला किती आहे, 20% वाय ज्यावेळेस विकले जात आहे म्हणजे गायी आणि घोडे विकले जातात त्यावेळेस त्याला 1880 रुपये त्याला नफा मिळतो. हा काय त्याचा नफा मिळतो, नफा मिळतो. आता आपण गणितामध्ये असं एखाद्या शाब्दिक उदाहरणामध्ये शेकडा असं लिहू शकतो, पण गणितात मात्र असं लिहू शकत नाही. इथून आपण काय केलं, 10 भागिले 100 एक्स अधिक 20 भागिले 100 वाय बरोबर 1880 असं केलं आपण, बरोबर आहे ना. आता हे शून्य कट केलं आपण, हे शून्य कट केलं, हे शून्य कट केलं, हे एक शून्य कट, काय राहिलं आपल्याकडं, एक्स अधिक 2 वाय भागिले कॉमन 10 बरोबर 1880 रुपये, बरोबर आहे का बघा. हे कॉमन झालं दोघाचं, म्हणजे छेद समान झाला आणि आपण अंशाची काय केली तर बेरीज केली. आता हे भागाकारातलं आहे, ह्या साईडला आलं तर ते काय होईल, गुणाकारामध्ये येईल. मग कसं येईल, एक्स अधिक 2 वाय बरोबर 1880 आणि हे शून्य ह्या बाजूला आलं, ह्याचा गुणाकार झाला, मग ते झालं 18,800. ह्याला आपण 2 नंबर म्हणू. किती नंबर, 2 नंबर असं म्हटलं आपण आता, बरोबर आहे का. आता याच्यानंतर आपण पुढे जाऊया. काय करू आपण? समीकरण नंबर 1 आणि समीकरण नंबर 2, 2 मधून आपण 1 काय करू इथं वजा करू. 2 मधून 1 वजा केलं, काय केलं मग? एक्स अधिक 2y बरोबर 18,800, नंबर हे 2 आहे बघा, आणि एक्स अधिक वाय बरोबर 13,400 रुपये. हे समीकरण नंबर 1 आहे. आपण या ठिकाणी करतोय वजा. ह्याची शॉर्ट मेथडही सांगणार आहे. हा प्रश्न बोयने नावाच्या एका विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअपवर पाठवलेला आहे आणि तो प्रश्न इथं सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्याकडे उत्तर आहे, पण प्रश्न कसं त्याचं उत्तर ते आलं, त्यांचं कन्फ्युजन आहे, हे आपण सांगण्याचा इथं प्रयत्न केला आहे. तुम्ही जे पाहता तो स्क्रीनशॉट या ठिकाणी मी लावलेला आहे. त्यांना नाव विचारलं पण त्यांनी नाव मला काही सांगितलं नाही आणि त्यांनी तो प्रश्न रात्री पाठवला होता आणि तो आता मी दिवसा तुम्हाला पाठवत आहे. विशेष म्हणजे तुम्हाला जर काही अडचणी असतील, प्रश्न समजत नसेल, उत्तर तुमच्याकडे आहे तर आम्हाला पाठवा, आम्ही तुम्हाला ते सोडून पाठवण्याचा प्रयत्न करतो. आता आपण वजा केल्यास काय होईल? हे 2 एक्स एक्स आहेत ना, कटले. 2 वाय मधून 1 वाय गेलं, काय उरलं आपल्याकडं? वाय उरलं, बरोबर 2 शून्यला 2 शून्य ॲज it is लिहा. 8 मधून 4 गेले किती उरले? 4 उरले. 8 मधून 3 गेले किती उरले? 5 उरले. किती उरले? 5. म्हणजे काय उरलं आपल्याकडं? आलं वायची किंमत आली. आता आपण 1 नंबरमध्ये ते ठेवून देऊया. वाय म्हणजे काय आहेत आपल्याकडं? गाय आहेत, ध्यान ठेवा. आता तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे बरं का. लक्षात ठेवलं की थोडं सोपं जाईल. आता वर लिहितो थोडंसं. आता एक्सची किंमत काढायची आपल्याला. एक्स वायची किंमत आहे आपल्याकडं 5400 रुपये बरोबर 13,400 रुपये. एकूण मूळ किंमत आपल्याला एक्स काढायची आहे बरोबर 13,400 मायनस 5400 रुपये. एक्स बरोबर 2 शून्यला 2 शून्य जशास तसे घ्या, 4 4 गेले, 0 उरले, उरले 0. 13 मधून 3 मधून 5 जात नाही, उसना घेतले, 13 झाले, 13 मधून 5 गेले, उरले किती? 8 उरले. किती उरले? 8 उरले. आता इथपर्यंत गणित आहे का आपलं? नाही. एक्स म्हणजे काय आहेत आपल्याकडं? घोडे आहेत. आणि प्रश्नामध्ये विचारले घोड्याची किंमत किती, तर घोडे किती आहेत आपल्याकडे टोटल?
बघा, घोडे किती आहेत आपल्याकडं? घोडे आहेत ना आपल्याकडे काहीतरी. किती घोडे आहेत? घोड्याची किंमत आपल्याला माहीत असली पाहिजे वा किती घोडे आणि किती गाय आहेत. तर 4 घोडे आहेत. किती? 4 घोडे आणि गाई किती आहेत? 9. तर काय केलं आपण? 9 न सॉरी 4 न किती न 4 न बरोबर 8000 भागिले 4 बरोबर 4 1 4, 4 दोन्ही 8. घोड्याची किंमत 2000 रुपये आहे. घोड्याची किंमत किती आहे? 2000 रुपये घोड्याची किंमत आहे. म्हणजे घोडे किंमत 2000 रुपये. आता आपल्याला गायची किंमत पाहिजे है ना, कशाची? गायची. तर इथे लिहितो मी वरी थोडंसं बघा, 5400 रुपये एकूण किंमत आहे भागिले किती गायी आहेत? 9 गायी आहेत, बरोबर भागिले 9 सखी 54, 600 रुपयाची एक गाय. या पद्धतीनं आपण त्याचं उत्तर करतो. गायीचं जर विचारलं तर 600 रुपये असेल, जर घोड्याचं विचारलं तर 2000 रुपये असेल. बोयने साहेब, तुमच्या उत्तरामध्ये हे दोन्ही पण ऑप्शन आहेत, तुम्ही यापैकी ज्याला क्लिक कराल ते तुमचं उत्तर बरोबर असेल. धन्यवाद.